लागवडीतील सर्वात महत्त्वाचं सूत्र म्हणजे झाडांची छाटणी. झाडांची छाटणी हा शाखीय वाढ आणि झाडांचा विस्तार होण्यासाठी तसेच त्यामुळे झाडांच्या उत्पन्नात खूप चांगल्या प्रमाणात वाढ होते. ही छाटणी ऑक्टोबर महिना म्हणजे ऑक्टोबर महिन्यात केल्यामुळं त्यानंतर आपल्याला हस्तबहार मिळतो. तसेच मार्च आणि एप्रिल महिन्यानंतर चैत्र पालवी मिळते. यामुळे या काळात झाडांची छाटणी करणं गरजेचं आहे. तसेच यामुळे झाडांचा हा जो काळ आहे हा झाडांच्या विश्रांतीचा काळ असतो. छाटणी आपण आता पाहूयात. झाडांची छाटणी करताना अशा प्रकारचं सिकेटर किंवा जे कटर आहे ही कात्रीचा वापर करावा. कोयत्याच्या साहाय्यानं किंवा इतर कशा साहाय्यानं झाडांची छाटणी करू नये. जमिनीपासून साधारणतः एक ते दीड फूट पहिल्यांदा पहिले आपण छाटणी करून घेणे. तसेच आसपासचे जे जमिनीपासून दीड फुटावरच्या ज्या फांद्या आहेत त्या काढून घेणं गरजेचं असतं. पहिली जी छाटणी आहे ही एक ते दीड फुटावरती जो मुख्य शेंडा आहे उभा जाणारा तो आपल्याला काढून घ्यावा लागतो. मुख्य शेंडा कट करण्याचे कारण असे की त्याच्या बाजूनी मग नवीन फांद्या यायला सुरुवात होते. पहिली छाटणी झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की झाडांना नवीन फांद्या आलेल्या आहेत. आता आपण दुसरी छाटणी पाहणार आहोत. दुसरी छाटणी ही मुख्य खोडापासून एक ते दीड फुटावरती आपल्याला करावी लागते. त्या ठिकाणी आलेले जे फुटवे आहेत हे आपल्याला पुन्हा तिथून नवीन फुटव्यांना वाव मिळते. नवीन फुटव्यापैकी दोन फुटवे ठेवून नंतर त्याची वाढ होऊ द्यावी. असे केल्याने झाडांचा विस्तार खूप चांगल्या पद्धतीने होतो. छाटणी केल्यानंतर छाटणी केलेल्या जागी बोर्डो पेस्ट लावावी किंवा कोणत्याही बुरशीनाशकाची फवारणी करणे गरजेचे असते. त्यामुळे बुरशी लागत नाही किंवा बुरशीजन्य रोग आहेत यांचा प्रादुर्भाव होत नाही. तसेच तीन दोन तीन दोन असे फुटवे ठेवून झाडांची छाटणी करत राहावे. यामुळे झाडांची योग्य प्रमाणात वाढ होते आणि आपल्या उत्पन्नात वाढ होते.